धनुराशीसाठी जाणून घेऊया वक्री झालेल्या शनीचे परिणाम आणि त्यावरती करायचे उपाय. जय गिरनारी, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी भूषण रत्नाकर गुरुजी आपलं मनापासून स्वागत करतो. धनुराशीला नुकताच शनिग्रह जो वक्री झालेला आहे तो शुभकारक ठरणार का? काय फळं मिळणार, फायदा होणार का नुकसान होणार, यावरती काय उपासना करायची हे आपण जाणून घेऊया. आपण हे जे भविष्य आहे ते तुमच्या चालू व्यवहारी नावाने पाहत आहोत किंवा जन्मराशीनुसार ते विचारात घेणार आहोत. यामध्ये पूर्ण कुंडलीचा अभ्यास करत नसल्याने यामध्ये सांगितलेल्या सर्वच गोष्टी पूर्णतः बरोबरच असतील असं अजिबात नाही. पहिले ग्रह वक्री होणं म्हणजे काय हे जाणून घेतलं पाहिजे. व्हिडिओ पूर्ण पाहिला तर पुढे महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहे त्या तुम्हाला समजतील, त्यामुळं आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. ग्रह वक्री होणं म्हणजे काय? सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती फिरत असतो, भ्रमण करत असतो. हे भ्रमण करत असताना त्या ग्रहाची जी गती असते ती काही काळ हळू होते, म्हणजेच ती मंदावते, त्यामुळं तो ग्रह मागे पडतो. यामुळं आपल्याला तो ग्रह मागे गेल्याचं भासतं किंवा वाटतं, परंतु तो ग्रह प्रत्यक्षामध्ये मागे अजिबात जात नाही. यालाच ग्रह वक्री होणं असं म्हणतात. शनी ग्रह एका राशीमध्ये 2.5 वर्ष असतो, म्हणून साडेसातीची अडीच अडीच वर्षाची 3 टप्पे असतात. आता हा शनी ग्रह 29 जून 2024 पासून 15 नोव्हेंबर 2024 पर्यंत म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत वक्री राहणार आहे. हा कालावधी 138 दिवसांचा आहे. अशुभ ग्रह वक्री झाल्यावरती अशुभ फळं देताना दिसतात. सध्या शनी ग्रह कुंभ राशीमध्ये आहे व आता तो मकर राशीमध्ये वक्री होणार आहे. तुमच्या धनु राशीला शनीचं जे भ्रमण आहे ते तिसऱ्या स्थानामधनं सुरू आहे. आता शनिग्रह वक्री होऊन दुसऱ्या स्थानाची फळं सुद्धा देणार आहे. सध्या शनी तिसऱ्या घरातून भ्रमण करत आहे. हे तिसरं घर ओळखलं जातं ते म्हणजे लेखन, जवळचे प्रवास, लहान भावंड, लहान बहीण भाऊ, आपले काम, साहस, डेअरिंग, साहसी निर्णय, सहल, यात्रा, पिकनिक, प्रिंटिंग प्रेस, प्रकाशन, पब्लिकेशन यासाठी या स्थानाचा विचार केला जातो. 29 जूनपासून हा शनिग्रह वक्री झाल्याने कुंडलीच्या दुसऱ्या घराची फळं देणार आहे. शनिग्रहाचे वैशिष्ट्य असं आहे की शनिग्रह ज्या स्थानामध्ये असतो त्या स्थानाची शुभ फळं देत असतो. त्या स्थानाची आपली कार्य करण्याची, काम करण्याची इच्छा जास्त प्रमाणात जागृत करत असतो.
शनिग्रह वक्री झाल्यामुळं दुसऱ्या आणि तिसऱ्या या दोन्ही स्थानाची फळं तुमच्या राशीला देणार आहे. याचा परिणाम असा होणार की आपल्याला जवळपासच्या व्यक्तींकडे जरा बारकाईने बघायचं आहे. जवळपासच्या व्यक्तींचा आपल्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो बदललेला आपल्याला जाणवणार आहे. त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये बदल जाणवतील. आई, वडील, भाऊ बहीण, दूरची नातेवाईक किंवा दूरची भावंड त्यांचा वागण्यामध्ये बदल आपल्याला जाणवेल. त्यांच्याशी आपले जे खराब संबंध होते ते कुठंतरी याच काळामध्ये सुधारताना दिसतील. जे बोलत नव्हते ते बोलायला लागतील, तर जे बोलत होते ते आता कुठंतरी गोड गोड बोलताना आपल्याला जाणवतील. तर आता हे जरी मी सांगितलेलं असलं तरी तुम्हाला तुमच्या तोंडावरती कंट्रोल करायचा आहे, तोंडावरती जरा लगाम ठेवायचा आहे, बोलण्यावरती लक्ष ठेवायचं आहे. आपल्या बोलण्यातून कोणी दुखावणार तर नाही ना, याची आपल्याला याच काळामध्ये काळजी घ्यायची आहे. आपला स्पष्ट वक्ते स्वभाव, नेहमी खरं बोलण्याचा स्वभाव या काळात आपल्याला बदलावा लागेल. तसेच गरज नसताना कोणालाही सल्ला देत बसू नका. तुमची ही जी सवय आहे ती आपल्याला बदलायची आहे. कोणाच्याही चुका आपल्याला काढायच्या नाही, कोणाच्याही चुका काढत बसू नका. काही गुंतवणूक करणार असाल तर अवश्य करा. आर्थिक फायदा या काळामध्ये तुम्हाला होणार आहे, त्यामुळं बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. आर्थिक गुंतवणूक आणि आर्थिक फायदा कसा करता येईल याकडे आपलं लक्ष केंद्रित करा. शेअर मार्केट, सोनं, जमीन, घर, शेती यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा कालावधी धनुराशीच्या मंडळींना खूपच चांगला आहे. ज्यांचा व्यवसाय जागा खरेदी विक्री, बांधकाम क्षेत्र, तसेच पेट्रोकेमिकल, लोखंड, तेल, खनिज, तेलाचे व्यवसाय, वकील, न्यायव्यवस्था, सल्लागार, सगळ्या प्रकारचे सल्लागार, त्याचप्रमाणे शिक्षक, ज्योतिषी, इतिहास संशोधक, रिसर्च अँड डेव्हलपमेंट, शेतीचे व्यवसाय अशा क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहे त्यांना या वक्री शनीचा 138 दिवसामध्ये प्रचंड लाभ होणार आहे. तसेच ज्यांना नव्याने या क्षेत्रामध्ये येण्याची इच्छा आहे त्यांनी देखील जरूर या व्यवसायाला सुरुवात करावी, परंतु योग्य नियोजन आणि मार्गदर्शन आपल्याला घ्यावं लागणार आहे, ते घ्यायचं आहे. ज्यांना शेअर मार्केटमध्ये कायमस्वरूपी पडायचं आहे त्यांनी या काळामध्ये चांगलं प्रशिक्षण घ्यायचं आहे आणि मगच सुरुवात करायची आहे. एक निर्णय लवकर न होणं, द्विधा मनस्थिती राहणं, नकारात्मक विचार येणं, करू की नको करू, जाऊ की नको जाऊ, एकाग्रता साध्य न होणं, असे विचार आपले वारंवार होणार आहे. अशी परिस्थितीसुद्धा आपल्याला या काळामध्ये बघायला मिळणार आहे. तर आपल्याला आपल्या या द्विधा मनस्थितीवरती कंट्रोल करायला शिकायचं आहे. आपल्या गुरुजनांचं या काळामध्ये आपल्याला मार्गदर्शन जरूर घ्यायचं आहे.
खूप मोठं करायचं आहे, खूप मोठं व्हायचं आहे, यासाठी आपला आत्मविश्वास कमी पडणार आहे. अर्थात तुमची राशी साक्षात गुरुग्रहाची आहे, त्यामुळं तुम्ही हातात घेतलेलं काम चोख प्रकारे करतातच, यामध्ये अजिबात शंका नाही. परंतु द्विधा मनस्थिती आपल्याला टाळायला शिकलं पाहिजे. ती जर टाळली तर आपली योग्य प्रगती याच काळामध्ये होणार आहे. शनीची जी पहिली दृष्टी आहे ती पंचम स्थानावरती असणार आहे. धनुराशीच्या विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये या काळामध्ये जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. अभ्यासाची काळजी घ्यावी लागणार आहे. दुर्लक्ष अभ्यासामध्ये करून चालणार नाही. ज्यांना संतती हवी आहे, जे संततीसाठी प्रयत्न करत आहे त्यांना खूपच प्रयत्न करावे लागतील. यासाठी योग्य डॉक्टरांचा सल्ला आपल्याला या काळामध्ये अवश्य घ्यायचा आहे आणि मग प्रयत्न करायचे आहे. ज्यांना ऑलरेडी मुलं बाळं आहेत आणि जी मंडळी पालक आहे त्यांनी मुलांच्या शिक्षणाकडे जरा अधिक प्रमाणात लक्ष द्यायचं आहे. गुंतवणूक, शेअर खरेदी विक्री करत असताना सुद्धा आपल्याला जास्त प्रमाणात काळजी घ्यायची आहे. शनीची जी दुसरी दृष्टी आहे ती आपल्या भाग्यस्थानावरती असणार आहे. त्यामुळं देवाधर्माकडे तुमचा कल या काळामध्ये वाढेल. देवाविषयी मनामध्ये आस्था आणि श्रद्धा निर्माण होईल. धार्मिक कार्य या काळात तुमचे होतील, परंतु हे सर्व नियोजन करून आपल्याला करावं लागणार आहे. नाहीतर याच कामामध्ये अचानक अडचणी येतील. वडिलांच्या तब्येतीची काळजी आपल्याला या काळामध्ये जास्त घ्यायची आहे. वडिलांच्या आरोग्याच्या समस्यांकडे अजिबात दुर्लक्ष या काळामध्ये करायचं नाही. शनिग्रहाची तिसरी दृष्टी जी आहे ती 12व्या घरावरती असणार आहे. ज्यांचा व्यवसाय इम्पोर्ट एक्सपोर्टशी संबंधित आहे त्यांना कामावरती जरा लक्ष जास्त प्रमाणात केंद्रित करावं लागणार आहे. दुसऱ्यांवरती अवलंबून राहू नका, स्वतःचं काम स्वतः करायला शिका. जी मंडळी काही कारणाने शिक्षण, नोकरी, व्यवसाय या निमित्ताने काय होईना परदेशी जाणार आहे त्यांना काही प्रमाणात अडचणी येऊन कामामध्ये उशीर होईल. संधी मिळेल पण खूप प्रयत्न करावे लागतील. या काळामध्ये आर्थिक फायदा होणार आहेत. आरोग्य जपावे. दात, हाड, पाय, मांड्या यांचे दुखणे होणार नाही ना याची आपल्याला याच काळामध्ये काळजी घ्यायची आहे. या काळामध्ये सहावा गुरु देखील आहे, त्यामुळं तो जरा खराब असल्याने दत्त उपासना आणि शनी उपासना वाढवायची आहे. दत्त बावन्नी स्तोत्र दररोज नित्य नियमाने वाचन करायचं आहे. त्याचप्रमाणे गुरुचरित्रातला 14वा जो अध्याय आहे, सर्व संकटांवरती मात करून देणारा हा 14वा अध्याय आपल्याला रोज एकदा वाचन करायचा आहे. शनिग्रहाचा थोडासा का होईना मंत्रजप आपल्याला नित्य नियमाने करायचा आहे. तर जर ही आपण उपासना केली तर निश्चित आपल्याला गुरुग्रहाचा आणि शनिग्रहाचा जो त्रास आहे तो जाणवणार नाही आणि आपले कार्य व्यवस्थित पार पडेल, यामध्ये कुठलीही शंका नाही. तर ही होती धनुराशीची वक्री झालेल्या शनिग्रहाची संपूर्ण 138 दिवसांची माहिती. तर मंडळी, ही माहिती आपल्याला आवडली असेल तर तुमच्या अन्य धनुराशीच्या मित्रांना ही माहिती पाठवा. धन्यवाद.